दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तिथीनुसार श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती युवासेना जिल्हाप्रमुख अंकुश पाटील कावडकर यांच्या नेतृत्वाखाली दर्यापूरमध्ये मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते. विशेष महत्त्व देत सांप्रदायिक दिंडी आणि मराठमोळ्या अंदाजात संतकृपा सांप्रदायिक महिला भजन मंडळ पिंगळा, श्री संत गजानन महाराज भजन मंडळ आमला, जय बजरंग हरिपाठ मंडळ पळसोबढे, माय मंजुळा माता महिला भजन मंडळ कान्होली, माऊली भजन मंडळ गायत्रीनगर दर्यापूर असे सांप्रदायिक दिंडी पथके, तर डीजे आकर्षण म्हणजे घोड्यावर विराजमान छत्रपती शिवाजी महाराज यांचे हुबेहूब प्रतिबिंब व त्यांच्यासोबत घोड्यावर मावळे होते. त्यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे, सहकार नेते व दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे, युवासेना जिल्हा प्रमुख अंकुश पाटील कावडकर, राष्ट्रवादी काँग्रेस नेते सागर पाटील गावंडे, आरपीआय तालुका अध्यक्ष अनिल गवई, शिवसेना तालुका प्रमुख प्रमोद धानोकर धनोकार, विधानसभा संघटक बबनराव विल्हेकर, युवासेना तालुका प्रमुख सागर गिरहे, दर्यापूर शहर प्रमुख गोपाल अग्रवाल, महिला आघाडी जिल्हा प्रमुख अलका पारडे यांनी पूजा करून हार अर्पण केले व छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, शिवसेना जिंदाबाद, उद्धव ठाकरे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है असे गगनचुंबी नारे देण्यात आले व फार मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यावेळी दर्यापूर नगरीत शिवमय वातावरण निर्माण झाले होते व सर्व दर्यापूरवासियांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेतले. त्यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.